बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने श्रीरामपूर प्रांत कार्यालयावर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी बांगलादेश येथील हिंदू अत्याचारासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठोस निर्णय घ्यावा तसेच संयुक्त राष्ट्र संघटनेने मार्फत बांगलादेशावर दबाव आणावा अशी मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रशासनास देण्यात आलाय.
आजचं आंदोलन जे होतं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि आपल्या महायुतीच्या वतीने इथे केलं गेलं आहे. प्रांतसाहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की सरकारपर्यंत आपला आवाज त्यांनी पोचवायचा आहे. बांगलादेशमध्ये जो हिंदू समाजावरती अत्याचार होत आहेत, मंदिरांची विटंबना होत आहे, आपल्या इस्कॉनचे धर्मगुरूंना अटक केली आहे, म्हणजे इतका जाचक पद्धतीने चुकीच्या गोष्टी घडतायत आणि हे ते विसर पडतोय त्यांना की जरी आपला भारत देश आपल्याला संयम राहण्याचं शिकवतो तरी पण कुठेतरी आपला संयम तुटण्याची आता वेळ आलेली आहे. आणि बांगलादेश हा भारताने घडवलेला देश असून भारतीयांवरतीच अन्याय होतोय, हिंदू धर्मांवरती अन्याय होतोय. त्याच्यामुळे हे सरकारने याची दखल घ्यावी सिरियसली आणि त्याच्यावरती ठोस निर्णय घेऊन त्यांच्या बांगलादेशच्या सरकारला त्वरित त्यांनी आदेश द्यावा की हे जे चाललंय ते थांबून लगेच थांबवा.
मधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने अन्याय अत्याचार होत आहे. अलीकडच्या काळामध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि या सगळ्या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. माननीय अविनाश दादा आदिक, माननीय आमदार लहुजी कानडे साहेब, माननीय नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक यांच्या वतीने मी त्यांचा निषेध करतो आणि अशा घटनांना ताबडतोब पायबंद घालावा यासाठी केंद्र सरकारने पावले उचलावीत. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमितजी शाह साहेब यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय युनेस्को संघटनेच्या माध्यमातून या साठी बांगलादेश सरकारवर दबाव आणून त्यांना या ठिकाणी ज्या अन्याय अत्याचार करणारे लोक आहे त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत या ठिकाणी प्रवृत्त करावे अशी या ठिकाणी मी मागणी करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र निषेध करतो.
बांगलादेशमध्ये जे हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यांच्या प्रॉपर्ट्या जाळणे, त्यांचा ताबा घेणे, त्यांना हुसकावून लावणे आणि खऱ्या अर्थाने ही गोष्ट ही मानवतेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने कोणताही धर्म असो तो सर्व सर्व धर्मामध्ये एक तत्व सांगितलेलं आहे का सर्वांना समानतेची वागणूक द्या, सर्व धर्म समभाव बाळगा. परंतु बांगलादेशामधील जे अत्याचार आहेत त्या अतिशय प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्या शासनाचं त्याकडे लक्ष नाही. बांगलादेश सरकारने हे जे अन्याय करणारे, अत्याचार करणारे व्यक्ती आहेत, त्या गुन्हेगारांवर वचक बसवला पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केल्या पाहिजे आणि बांगलादेशी हिंदूंना संरक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावरील अन्याय कमी होतील ही त्या ठिकाणी अपेक्षा करतो. बांगलादेशमध्ये जे घटना घडत आहेत त्या दृष्टिकोनातून त्या शासनाचा मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीस या नात्याने, प्रदेश सरचिटणीस या नात्याने तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बांगलादेशमध्ये मानवतेला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे, जे अल्पसंख्याक तिथले हिंदू आहे त्यांच्यावर जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तिथले मंदिरं पाडल्या जात आहे, तिथले हिंदूंना घरातून बेघर केलं जात आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ व जे इस्कॉन मंदिराचे जे धर्मगुरू आहे चिन्मय कृष्णदास त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जी अटक केलेली, या सर्वच घटनेचा निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते अविनाशदादा आदिक, अनुराधाताई आदिक व आमदार लहुजी कानडे यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्रीरामपूर इथं जाहीर निषेध करतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.